नमस्कार.
हा नमस्कार सर.
लग्नाचं कोण आहे तुमचं?
मी स्वतः आहे सर.
स्वतः जात, बरं.
हो.
आणि कुठल्या जातीमध्ये?
मराठा.
मराठा, बरं. आणि तुम्हाला मराठाच मुलगी पाहिजे की आंतरजाती पण चालतं?
हो, मराठा पण चालेल, आंतरजाती पण चालेल.
चालेल, ओके, बरं. आणि हां हां आणि एकोणीसशे कितीमधले आहेत जन्मतारीख?
मांसाहार. एकोणीसशे शहाऐंशी.
शहाऐंशीमधले आहेत. पहिलं लग्न झालं होतं?
हो, झालं होतं.
हां, मुलं वगैरे?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहेत. आणि तुमच्याकडे असतात की तिच्याकडे?
हं. नाही, तिकडंच, पत्नीकडेच.
तिच्याकडे असतात, बरं. आणि तुम्ही आता घरामध्ये कोण कोण राहता?
घरामध्ये म्हणजे मी वेगळा आहे वडिलापासून, पण आई वडील आहेत, भाऊ आहे.
आहेत ना, हां, बरं बरं. हां, आणि ठीक आहे मग. म्हणजे मुलांची जबाबदारी नाही आहे.
नाही नाही, मुलांची नाही, स्वतः आपलं.
बरं बरं, ठीक आहे. आणि काय कामधंदा काय?
कामधंदा शेती.
शेती आहे. किती आहे शेती?
शेती दहा एकर आहे.
दहा एकर आहे, बरं. आणि उत्पन्न किती होतं तरी?
उत्पन्न वार्षिक अडीच लाख आहे.
अडीच लाख, बरं. आणि म्हणजे काय लावता?
मग टमाटे आणि मिरची,
ओके ओके, हां, भाजीपाला, ओके, हां.
भाजीपाला, सोयाबीन आहे सर्व.
ब बरं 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 बरं, कळलं कळलं. ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि कुठून बोलताय हे?
हे भूम तालुका, धाराशिव जिल्हा.
भूम त्याला तालुका धाराशिव जिल्हा. धार धाराशिव म्हणजे कुठे आलं हे?
हे सोलापूरच्या जवळच, म्हणजे सोलापूर धाराशिव बांड्रीच.
बरं बरं, हां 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 हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि मराठामध्ये आहात ना? ठीक ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा, मराठा.
आणि कुठल्या कुठल्या जाती चालतात तुम्हाला?
हं. मराठा, ब्राह्मण हे दोन्ही पण.
म्हणजे शक्यतो मराठाच आपण पकडूया. ठीक आहे, चालेल, बरं, असू दे.
हो.
ठीक आहे, चालेल. आणि तुमच्या अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा काय नाही, आपलं ते तिने आल्यानंतर व्यवस्थित म्हणजे आपल्या संसार व्यवस्थित करावा किंवा
बरं बरं बरं, हां हां, ठीक आहे ठीक आहे. आणि समजा तुम्हाला म्हणजे जे कॉल येतील ना ते विचार करून घ्या, मात्र कॉल तुम्हाला येणार, का टेन्शन घेऊ नका. हां, आणि
आणि शेतीमध्ये बी काम करायला पाहिजे ना, म्हणजे शेती भरपूर आहे ते.
खूप आहे, हां हां, तुम्हाला मदत करायला पाहिजे शेतीमध्ये.
मदत करायला पाहिजे म्हणजे दोघांना असल्यानंतर.
मदत, हां हां हां. आणि तुमचा नंबर सांगा जरा.
पंच्याण्णव
पंच्याण्णव
एकोणतीस चौदा
एकोणतीस चौदा
ऐंशी झिरो तीन.
ऐंशी झिरो तीन, बरं. हां, लोकांना लक्ष द्या इथे, म्हणजे मुलींनो आणि माझ्या सगळ्या भावंडांनो लक्ष द्या. आम्ही जी स्थळं सांगतो ती खरीखुरी असतात.
आम्ही हां आम्ही कुणाला फसवेगिरी करत नाही आहोत.
हा.
तर इथे हे जे गृहस्थ आहेत त्यांचं लग्न करायचं आहे आणि त्यांची संपूर्ण माहिती त्यांच्या तोंडून मी ऐक ऐकवली आहे तुम्हाला. हे खरीखुरी माहिती आहे, म्हणजे आम्ही कुठलंही असं बनावट चित्र तयार करत नाही. जे असतं ते खरंखुरं असतं आणि डायरेक्ट फोन नंबर त्यांचा असतो, समजलं ना. तर जी इच्छुक मुलगी असेल, जी गरजू आहे, जिला म्हणजे एखादी गरीब मुलगी पण चालेल त्यांना, असं काय नाही, किंवा एखादी म्हणजे घटस्फोट झाला आहे किंवा विधवा आहे अशी मुलगी पण त्यांना चालेल. जर कोण असेल आणि जर व्हिडिओ ऐकत असेल तर त्यांनी डायरेक्ट या व्यक्तीला डायरेक्ट कॉल करून सविस्तर माहिती त्यांची घेऊन तुम्ही सविस्तर चर्चा करू शकता पुढे असं. आणि हे जी स्थळं आहेत, जशी मी तुम्हाला सांगत असतो तर त्याच्यामध्ये चुकून एखादा अपवाद असा पण असू शकेल की एखादं चुकून फेक स्थळ पण आलेलं असेल, पण शक्यतो माझ्याकडे फेक स्थळं नसतात, कारण मला माहिती नसतं कोण फसून जाऊ शकतं. त्याच्यामुळे मी कसं, जरी मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे खरी स्थळं आहेत तरीसुद्धा एकमेकांची चौकशी करणं तुमचं काम आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकमेकांची चौकशी करूनच पुढे जा. त्यांचं घर बीर बघायचं, आम ह्या मुलाचं घर बघायला जा, किंवा तुम्ही तुम्हीसुद्धा साहेब मुलीचं घर बघायला जा, कारण खरं आहे की खोटं आहे ते बघा. एकमेकांचा कॅरेक्टरचा विचार करा, कारण जर म्हणजे पूर्वी काय घडलं असेल तर त्याचा अभ्यास करा आणि मग लग्न करा.
हो.
कारण आपल्याला लाईफटाईम लग्न करायचं आहे, एक दोन दिवसासाठी नाही करायचं आहे, याचा विचार करा.
हम्म.
कारण बऱ्यापैकी फसवणूक चालली आहे लग्नाच्या बाबतीत, तर बऱ्यापैकी अनाथ आश्रम म्हणून सांगून पण भयंकर लूट चालली आहे.
हो.
तर ते प्रकार होऊ नयेत यासाठी मी धडपडतो आहे आणि बऱ्यापैकी लोकांना जनजागृती करतो आहे, लोकांना पण मला सपोर्ट करत आहेत तेवढीच. आणि मी गरीब श्रीमंत असला भेदभाव करत नाही, सगळ्यांना सेम वागणूक देतो मी. आणि जेणेकरून कसं मला एवढंच की माझं म्हणजे कसं काम जे आहे ते स्वच्छ असावं, एवढंच माझं प्रामाणिक ही इच्छा आहे. आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर सगळ्यांची लग्न व्हावी हा माझा हेतू आहे. तर बऱ्याच लोकांना म्हणजे माझे व्हिडिओ आवडत असतील, पण नुसते आवडून उपयोग नाही, त्यांनी सबस्क्राईब करायचं, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त अजून स्थळं दिसणार. सबस्क्राईब केले पाहिजेत. तर जर कोण मुली बघत असतील तर मुलींना सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भरपूर स्थळं मिळतात. आणि हे हे जे कोण व्यक्ती आहेत हे खरेखुरे आहेत, त्यांच्या म्हणजे बोलण्यावरून तुम्हाला समजत असेल वस्तुस्थिती काय आहे किंवा काय असं. सर तुमचं घर वगैरे कसं आहे?
घर असं म्हणजे अं, जुना वाडा आहे, असं मोठं घर आहे.
हां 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 हां
नवीन पण आहे, शेतामध्ये असं बांधलेलं आहे.
हां. आणि टोटल भावंड किती तुम्ही?
आम्ही भावंड तीन आहेत भावंड, पण वेगळे आहेत आम्ही.
वेगवेगळे असतात. हां हां हां, ठीक आहे ठीक.
म्हणजे आई वडील पण वेगळे आहेत.
होय ना. हां हां हां. म्हणजे मुलीला प्रपंच जास्त नाही होणार काय?
नाही नाही, काय नाही आपल्या म्हणजे आम्ही दोघंच आणि काय नाही, दुसऱ्याचं कोणाचं टेन्शन नाही.
होय ना. हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हम्म.
आणि चालेल, ठीक आहे. तुम अजून काय बोलायचं आहे का तुम्हाला?
काय नाही, ते शक्यतो म्हणजे आता मांसाहारी तरी चालेल, पण शक्यतो पारमार्थिक आपण असल्यामुळं थोडंफार मांसाहारी नसलेली चाल चालन.
हां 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 हां
असलेली शक्यतो चा न असलेली म्हणजे नसलेली चांगलीच आहे, पण जर नसली तर मग चालू शकते ना.
हां. लक्ष द्या इकडे, मांसाहारी त्यांना नको आहे शक्यतो. म्हणजे जी मुलगी असेल ती शाकाहारी असावी असं त्यांचं मत आहे. त्यांना म्हणजे त्यांच्या तिथे चालत नाही त्यांना, तर त्यासाठी तो एक विचार करा. आणि जर खाणारी असेल मांस तर थोडंसं मग ॲडजस्ट करावं लागणार त्यांना, म्हणजे थोडंसं असं असं त्यांनी सांगितलं आहे, त्यांच्या तोंडून सांगितलं आहे ते.
हं.
तर ते विषय कसा आहे की त्याचा पण विचार करावा मुलीने. जर कोण मच्छी मटण खात असेल तर ते त्याच्यावर चर्चा करा तुम्ही आणि मग पुढे जा, कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आणि काय बोलायचं आहे का?
नाही, तेच विषय होता. म्हणजे एकदा नंतर आपला म्हणजे आपण पण आमच्या घराणं कुणीच खात नाही ना, पारमार्थिक घराणं असल्यामुळं
होय का? हां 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 हां.
त्यांना बी अडचण येऊ शकते ना. पण ते जरी अस असं असलं तरी मग चालू ॲडजस्ट, मग फोन आल्याच्या नंतर मग ते आपण फोनवर बोलून ते ॲडजस्ट करू शकतो ना.
ठीक आहे. हो हो. बरं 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 बरं. ठीक आहे, चालेल. पण शक्यतो तुम्ही सांभाळून जे काय पाऊल टाकायचं आहे सांभाळून टाका, कारण कुठल्या मुलींचे फोटो जेवढे सुंदर दिसतात तेवढे धोकादायक पण असतात, हेही लक्षात द्या ठेवा.
हो ना.
कारण कसं पट पटकन होकार कोणाला देऊ नका. जे काय करणार असाल ते विचार करून करा.
हो, सुंदर मुलगी सर. हो, सुंदर मुलगी शेतात काम करू शकत नाही ना सर.
हो. आणि बऱ्याच ठिकाणी असं पण सांगितलं जातं की मुलगी डिझायनर आहे आणि शेतकरी नवरा पाहिजे.
जास्त
कसं शक्य आहे? हे खोटे खो खोट्या खोट्या जाहिराती आहेत त्या, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही.
नाही नाही नाही.
हां, हे असे बनव बनवणारे भरपूर तोती आहेत, तर त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही.
हो हो हो. हो हो.
आंतरजाती चालेल किंवा कुठल्याही जातीचं चालेल मुलगा, कसं शक्य आहे? काही सांगायचं म्हणजे बकरा कुठूनही मिळाला पाहिजे असं त्यांचं मत आहे असं.
हो ना. हा, ते ते चालेल जास्त ते.
मग त्यामुळे ते काळजी घ्या. का आणि बऱ्यापैकी सांगतात की म्हणजे आणि ह्या भटक्या लोकांना उभंच करू नका, समजलं ना?
हो ना हो.
हां, तर त्याच्यामुळे कसं तेवढी काळजी घ्या. आम्ही सगळ्यांना भावंडांना लक्षात घ्या, आम्ही जाहिराती घेतो, आम्ही लग्न जुळवत नाही. बरेच लोकं सांगतील तुम्हाला की लग्न जुळवतो आणि पैसे लुटतील.
हो हो.
तर तुम्ही मी सांगतो की मी लग्न जमवत नाही, आम्ही जाहिराती घेतो. का? कारण बऱ्यापैकी फसवणूक चालली आहे सगळीकडे, बऱ्यापैकी लोकं फसवत आहेत एकमेकांना.
हो.
त्याच्यामुळे कसं तर त्या त्याचा विचार करा. आणि आम्ही कोणाला फोटो दाखवून पैसे कमवत नाही, उलट आम्ही लग्न जमवतच नाही म्हणून सांगतो लोकांना. हे कशाला सांगतो? कारण लोकं फसू नयेत यासाठी आम्ही सांगत असतो. तर त्याच्या त्या तो विचार करा आणि पुढे जा. बाकी रिपोर्ट चांगला आहे, भरपूर लोकं कॉल एकमेकांना करत आहेत, खूप छान रिपोर्ट आहे, खूप लोकं सांगत आहेत मला. तर त्याच्यामुळे कसं सगळ्यांना यश मिळेल असं खात्री आहे मला. फक्त पाठीपुढे होईल, कोणाचं लवकर होईल, कोणाचं उशिरा होईल.
असं. तर काही लोकं स्वार्थी पण असतात, व्हिडिओ काढून टाकत नाहीत. नाही झालं म्हणून सांगितलं तर नाही म्हणून सांगतात असं. कदाचित लग्न त्यांचं झालं पण असेल, पण ते उगाच स्थळं घेत राहतात नवीन नवीन असं. असे पण लोकं आहेत.
हां.
तर त्याच्यामुळे ते पण मला काय कळणार नाही किती लोकांची लग्न जुळतात आणि किती काय, कारण ते सांगतात की नाही जुळलं म्हणून सांगतात असं.
हं. हो.
हां, पण तेच त्यांना स्थळं जात आहेत हे एवढं कळलं आहे मला, कारण मी म मध्ये मध्ये चेक करत असतो त्यावेळी कळतं मला असं.
हां हां.
तर ते तो प्रकार आहे. तर ठीक आहे, चालेल. तुम्हाला यश भेटेल, काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला स्थळं येतील. हां, धन्यवाद.
हो हो सर, हो सर.
आणि सगळ्यांनी मित्रांनो, सगळ्यांनी शेअर करा प्लीज, जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. जास्तीत जास्त शेअर होऊ देत. मुलाचा नंबर डायरेक्ट टाकलेला आहे, नवरा मुलाचा नंबर निळ्या बॉक्समध्ये आहे, तो न नवरा मुलाचा नंबर आहे आणि जाहिरातीसाठी जो आहे तो माझा नंबर आहे. धन्यवाद.